तर welcome to my channel public. हे आमचा मामाचा ट्रॅक्टर आहे, हे आमच्या मामाचं घर आहे. मामाने काढली गाडी, आम्ही घेतलंय चंबू. आम्ही हगायला चाललोय आता चंबू मध्ये. तर <laughs> आता हगायला आम्ही डायरेक्ट दहा करोडच्या शेतीमध्ये जाणार आहे. मामाची शेती आहे इकडं. दस करोड की खेती में हम हगने जा रहे हैं, तो देखिए आगे. तर पब्लिक लांब लांब पर्यंत तुम्ही बघू शकता, लांब लांब पर्यंत ये मामाची खेती है. ये है चंबू, हम जा रहे हैं लंबू हगने. हगंदारी दिस इज. जिथं मनाला वाटन तिथं बसायचं, टेन्शन घ्यायचं नाही जिंदगी. जिंदगी में एक लोटा हाथ में होना चाहिए और आईस पाईस. टेन्शन नाही घ्यायचं, जिंदगी एकदाच भेटती, जगून घ्यायचं. चंबू घेऊन जायचं आणि हगून घ्यायचं मस्त चिल मध्ये. दिस is this is बाबुळीचं झाड. बाबुळीच्या झाडाच्या माग मस्त वातावरण, इथं पाणी आहे मस्त. काय म्हणजे ऊन आहे, ऊ आपण पुण्याची सवय लागली आपल्याला. आपण उशिरा उठतो, मग उशिरा आपण वॉशरूमला वगैरे जातो ना, तीच सवय. पण Karnatakaला आलोय लवकर, म्हणजे हळूहळू लवकर उठायची सवय लागन. उन्हात जरा अवघड होतंय नाही का शेतात बसायला, म्हणून लवकर बसणार आहे. खूप मज्जा यायची खूप भाई. गावाकडची लाईफ आणि पुण्यातली लाईफ लय फरक आहे लय. मस्त एक इमल टाकायचं, गावाकडची लाईफ लय भारी आहे. पण पुण्यात जिंदगी बोर झाली होती आणि इकडे येऊन पण बोरच झाली जिंदगी. काही विषय नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन Karnatakaचे अपडेट मी देत जाईन.